बस इथं. बस की. बस इथं खड्डा आहे रे. सफेद जागा बस.
आ,
बघते आता झालं ना.
लय लागलं रे बाबा हाताला.
काय झालं? काय झालं? पिला बस, उठ, बस जायला उठ.
इळा
काय झालं हो?
इळा लागला.
कसं? माले लागलाय की.
आ,
हे काम नीट करायचं नाही. कसं लागलं इळा एवढा?
आ, रात रात ते मुगाचे झाडे कापताना.
काय लावलं नव्ह का?
हम्म. हा हा हा.
दमाने तर करायचंच नाही काहीच.
हे फाटलंच, मध्येच गेलं. हे स्टोक आहे का?
मग हे बघा, मधलं मांस दिसायला लाल, समजा रक्ताळलंय.
हा
थांबा, दगडीचा पाळा आणते लावाय. आणू का? आ आणू का?
हा, लय लागत होता काय बाई, थोडक्यात वाचला.
थांबा, आणते.
नाहीतर समजा हे थोडं इथं जर हे जर असतं तर हे बोटच फाटत होतं.
दमाने करायचंच नाही की. कोण माग लागला
हा.
कुठं आहे की दगडीचा पाला?
मग ते कळत नाही का तेवढं
पाला एवढं मोठं. दमाने करायचंच नसतंय काम काय पण. कोणता माग होत का मालक तुमच्या?
अरे ते हे मुगाचं हे करायला लागलो होतो का,
हा, मुगाचा
मुगाचे झाड काढायला होतो.
तसलं हे नव्हतं का कापाय कोयत ते?
काय कोयचं नव्हतं का? इळा असं वडायला लागलो होतो हे आहे ना, असं असं आणि असं सटकाला हात, हे असं सटकाला की ह्याच्यावर आला असा. ते टोक आहे का बरं झालं हिथं नाही फाटलं.
बघू.
आ हा
थांबा की,
थांब थांब, आग लय उठायला लागली बाबा.
कुठं तिथं असते या. थांबा, हे
बँडेज पट्टी लावायला पाहिजे ग.
मी राहते ह्याच्यानं उलटा बेंडर पट्टीन ते पाला.
पट्टीमधलं औषध जाते ग.
होय बाई, आग उठायला. थांब थांब थांब. हम्म.
हा, थोडं अजून. हा,
माझ्या माग काही ना काही साडेसाती साहेबाबा सारखं. पहिलं बी गेलं, पहिले पार्टीला लागलं कामाला, आता गेलं, आता यायला लागला. हा
दमानी करावं लागते हो मग.
10 महिन्याचं कसं करायला लागलो होतं?
दमानी करत ना, कधी होते कधी नाही करता तुम्ही.
हा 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 हा
दिशा करायचं नाही तर मोकळं.
हा, तू दाब नको ना, खोल गेले वे ती टोक होतं का वेळ असं ते असं वर बांधले.
हा, असं असं राहू द्या, असं पकडा.
थांब थांब, आग उठायला लागली.
बांधायचं काय ह्याला काय तर.
आण काहीतरी.
असं करून बांधता
अधिकच काय बी असेल आहे बाबा.
मोठं करून.
हा हा लईच अधिकच.
तिकडं मग काय काय पटकन बांध बघू.
नाही लय बाबा काम बुडत यायचं माझं. ते माणसाला म्हणलं करतो काम, तर ते म्हणलं जा जा म्हणलं दुखायला लागले आणि कशाला आता लागलेच नको म्हणलं, राहू दे. म्हणलं करतो हळूहळू.
हो करतो.
काय
करायचंय का हाताने त्या?
करायला लागेल ना कसं ना कसं करायला लागलो. पण ते म्हणले नको आता जा म्हणले घरी लागले म्हणले असं. ते नेलं होतं दवाखान्यात. मी म्हणलं एवढंच नेला कशाला दवाखान्यात,
जायचं की
एवढंच लागलं आणि त्याला दवाखान्यात आणि ते जायचं होय. म्हणजे हाय ते पैसे घे पाहिजे हजेरीचे छान दिसायला लागले.
जाऊ द्या, गेलं तर गेलं.
तर हा इकडे इकडे महाग लागलं असतं का, इकडे मागून मागून लागलं असतं मी येत नव्हतो घरी. पण तळ हाताला लागलं हे असं धरायचं, ह्याच्यात धरायचं येणार ना. आता मुगाची झाडं धरीत होतो असं असं वाढायला लागलो, पण आता ह्याच्यात धरायला नंतर इकडून लागलं असतं का म्हणलं असतं लागलं. त्याला हाताला मेन माझ्या
बांधते
काय बी आधी कसं आहे बाबा
कसं बांधावं आता बांधणाऱ्यांना बी. हा असं लागलं ही
लईच अवघड दिसायला लागलं.
असं
हा हा मा
जावा दवाखान्यात या, टणकाची गोळी देते जावा.
एवढं असतं होय.
असते इथे दुकानात आणायची का गोळी?
मग
जाऊ दे जरा.
तेव्हा पाठीला लागलं माझ्या मरणाचं आणि आता बी हाताला लागलं. हा
मग तेच की
काय
कोण महाग लागल्याने करता तसं
महाग नाही का बाई, असं हलवून करीत होतो ते सट
माणसं हजरीनं गेल्यावर दमाने करत असते माहित आहे का?
म्हणतच नाही, त्याचा विषय नाही का. असं असं काढायलो सटकला इळा इळा होता कार नव्हता इळा इळा असं धरायला लागलो की असं काय झालं मुगावून सटकला माझ्या बरोबर ह्या सांडीचं लागलं असता बोटाच्या ह्याच्यात, मग हेच फाटलं असतं सगळं. पण तिथून हुकलं टोक आणि टोक तिथं फिरतं फाटलं फक्त थोडं, पण लय अवघड होतं जास्त. मला कोणाला वातीचं इंजेक्शन घेऊन येऊ
घ्यायचं की
थोडं लागले मला म्हणलं ना जाऊ दे.
बरं राहू द्या. मालकाला म्हणायचं पैसे द्या.
कोणाला मग देतो म्हणायचं, मला कधी
मग जायचं की द्यायला होतं मालक तर.
एवढं असतंय का दवाखान्यात? हा, मला मरणाच लागलं होतं लहानपणी, तरी मी दवाखान्यात नाही गेलेलो. एवढं सांग महागून तर लागलं असतं तिथं कुठं, तर मी येत नव्हतं मग घरी.
बरं राहू द्या, बसा. पाणी आणू का पहिला?
आणा.
आणू?
पिल्ले कसं लागलं रे बाबा.